श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा असते. पण काही वेळेला घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे बाहेर आपण नोकरी करत असतो आणि ह्या सर्वांमुळे आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही. दररोज आपण खूप प्रयत्न करतो, आपल्या आतून मनातून खूप तळमळ असते, कारण आपला स्वामींवर विश्वास असतो आणि आपल्याला सारखं असं वाटत असतं की मला माझ्या स्वामींचे पोथीवाचन करायचे आहे, ग्रंथपठण करायचे आहेत, दररोजचे नित्यसेवेचे अध्ययन पठण करायचे, तर खूप वाटत असतं. पण काही वेळेला आपले घरातले प्रॉब्लेम इतके असतात, जबाबदाऱ्याच आपल्यावर इतक्या असतात की आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही. प्रत्येक स्वामी भक्ताच्या आतून खूप तळमळ असते, कारण आपण आपल्या स्वामींवर आपला खूप विश्वास असतो आणि आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की आपण एक स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्या स्वामींची सेवा आपण नक्कीच करावी. पण ते खूप वेळ काढतात, खूप वेळ काढण्याचा प्रयत्न करतात दररोज. पण घरामधली कामं, महिलांचं तर खूप असं होतं बघा, महिलांना तर घरामधल्या इतक्या जबाबदाऱ्या असतात की एखाद्या वेळेला पुरुष जर असेल तर ते घरातली कामं करून, त्यांची कामं करून ती घरातून बाहेर नोकरी करण्यासाठी बाहेर पडतात. पण महिलांचं तसं नसतं. जास्त करून महिलांना घरातली सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. काही महिला तर अशा पण आहेत बघा की ज्या बाहेरच्या नोकरीसुद्धा करतात आणि घरातली सर्व जबाबदारी, घरातले सर्व कामं जी आहेत ती त्यांनाच करावी लागतात. पण ह्यातून पण त्यांच्या आतून अशी खूप तळमळ आहेत की मला माझ्या स्वामींची दररोज थोडीत का होईना पण माझ्याकडनं सेवा व्हावी अशी त्यांची खूप इच्छा असते आणि ते तसा प्रयत्नसुद्धा करतात की वेळ काढण्याचा. पण आजकाल ना इतकं धकाधकीचं जीवन सुरू झालंय की इतकं माणूस व्यस्त झाले की त्या माणसाला स्वतःसाठी सुद्धा वेळ नाही. तर त्या महिलांनी, आणि महिलांची तर खूप अशी इच्छा असते, मला माहीत आहे, कारण आपला जेव्हा स्वामींवर विश्वास असतो ना त्यावेळेला आपल्याला खूप असं वाटतं की माझ्या स्वामींची थोडे का होईना, मी एक स्वामी भक्त आहोत, माझ्याकडनं दररोज थोडे का होईना पण सेवा नक्कीच व्हावी आणि आपण तसा प्रयत्नसुद्धा करतो. पण घरातल्या जबाबदाऱ्या त्या महिलेवर इतक्या असतात की आणि त्यात ती महिला नोकरी करत असते, तर त्यावेळेला तिच्याकडनं दररोज सेवा करणं शक्यच होत नाही. तर अशा महिलांनी किंवा ज्या महिला आपल्या घरामध्ये दररोज जबाबदाऱ्या पार पाडत असतात बघा, दररोजची घरातली कामं तर खूप असतात आणि घरातली कामं म्हटल्यानंतर आपण एक झालं की एक सकाळी कामाला सुरुवात जर केली ना तर घरातली कामं ही दिवसभर संपतच नाहीत. महिला ह्या दिवसभर कामामध्ये असतात, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये खूप अशी तळमळ असते की मला माझ्या स्वामींची आज तरी सेवा करू दे किंवा उद्या तरी मी नक्की सेवा करेन, मला नित्यसेवेचे 3 अध्याय दररोज तरी पठण करायचे आहेत, निदान ते नाहीत पण थोडे का होईना सेवा ही माझ्याकडनं व्हायला पाहिजे, असे त्या महिलांचं खूप तळमळ असते. तर त्या महिलांनी वाईट वाटून न घेता किंवा काही व्यक्ती जर अशा असतील की ज्यांना दररोज सेवा करणं शक्यच होत नाही, मला माहीत आहे, कारण आजकाल ना धावपळीचं जग जीवन आहे, आपल्या प्रत्येकाचं जीवन आहे बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात खूप अशा जबाबदाऱ्या आहेत आणि आपल्याला त्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. आपण बाहेर जॉब करतो आणि त्यातून आपल्याला उत्पन्न मिळतं आणि त्यातूनच आपल्या घरातल्या परिवाराच्या आणि कुटुंबाच्या आपण जबाबदाऱ्या पार पाडत असतो. त्यामुळं आपल्याला काम करणं तर तेवढंच महत्त्वाचं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की ज्या महिला असतील किंवा ज्या व्यक्ती आहेत बघा, ज्यांच्यावर खूप जबाबदारी आहेत आणि तो एक स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवक आहे आणि त्याची तर मनामध्ये खूप तळमळ आहे की मला माझ्या स्वामींची सेवा दररोज करायची, थोडीशी का होईना पण सेवा मला करायची माझ्याकडनं, पण ती होतच नाही. तर अशा स्वामी भक्तांनी वाईट वाटून न घेता स्वामींची अतिशय प्रभावशाली सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज 10 ते 15 मिनिटं नक्कीच करू शकता. आणि ज्या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा वार आहे बघा, म्हणजे गुरुवार, तर त्या गुरुवारीसुद्धा तुम्हाला सांगते की कोणती सेवा तुम्ही अतिशय मनापासून आणि प्रभावी सेवा गुरुवारीसुद्धा आपल्या घरामध्ये करू शकता. तर ह्याविषयीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्हाला कृपा करून एक सांगते, विनंती करते की हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता, तुम्ही जर स्वामी भक्त असाल आणि माझा जर हा व्हिडिओ बघत असाल ना, तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी तुम्हाला एक सांगते गोष्ट की बघा, आपल्यावर प्रत्येकावर जबाबदारी आहेत. स्वामीने आपल्याला कधीसुद्धा असं सांगितलेलं नाही की तू तुझ्या जबाबदाऱ्या सोड, तू जे काम करतोस ते सर्व सोड आणि तू दिवस रात्र फक्त माझे पोथी वाचन, माझे ग्रंथ कर, माझं नामस्मरण करत बस, ते पण देवघराजवळ. असं त्यांनी कधीही आपल्याला सांगितलेलंच नाही. ही गोष्ट मनामध्ये आधी तुम्ही ठरवा, कारण स्वामींनी काय सांगितलंय, स्वामी फक्त भक्ताची भक्ती बघत असतात. आणि काही वेळेला काय होतं बघा, आपण खूप असे प्रयत्न करतो की मला स्वामींची पोथी वाचन करायचे किंवा स्वामींची मला आज कोणती तरी सेवा माझ्याकडनं झालीच पाहिजे, अशी खूप गडबड असते आणि आपल्या मनामध्ये सारखे तसा विचार असतो. आपल्या घरातल्या जबाबदाऱ्या तर आपण पार पाडत असतो, दिवसभराची कामंसुद्धा महिला करत असतात, पण दिवसभर सकाळी उठल्यापासून आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो की आज मला माझ्या स्वामींची थोडी तरी सेवा करायची आहे. तर त्यावेळेला काय होतं बघा, असं सेवेला काहीसुद्धा, अशा सेवेचा काही उपयोग नाही. कारण आपण एक असं वाटतं की मला आज काहीतरी करायचं, जेव्हा तुम्हाला अगदी मनापासून श्रद्धेनं जेव्हा वाटेल ना की नाही मला आज काहीतरी करायचं आहे, आणि तुम्ही 5-10 मिनटं का होईना काढणार, पण तेव्हा तुम्ही अगदी मन एकाग्र करून आपल्या स्वामींची सेवा करणार, ती सेवा स्वामींपर्यंत पोचणार आहे. असं नाही की आपलं मन इकडं तिकडं, आपल्या मनामध्ये खूप असे विचार आहेत, घरातल्या कामांचे विचार आहेत, जबाबदारींचे विचार आहेत आणि महिला म्हटल्यावर त्यांच्यावर खूप जबाबदारी असतात, खूप म्हणजे खूप घरातल्या. आणि जर बाहेर नोकरी जॉब करत असेल तर बाहेरचं टेन्शन तर असतंच, तर त्यामुळं आपलं काय होतं तर सेवेकडे आपलं मन लागत नाही. आपल्या मनामध्ये विचार असतात, खूप असे विचार असतात आणि त्या विचारातून पण आपण सेवा करण्याचा प्रयत्न करतो. तर त्यावेळेला तुमची जी सेवा असेल ना, भले तुम्ही तिथं 11 माळी करा किंवा तुम्ही 1000 माळ करा, त्या ठिकाणी तुम्ही एक बैठकीत एका पारायण करा आणि तुमच्या मनामध्ये जर असे विचार असेल तर त्या सेवेचा काहीसुद्धा उपयोग होत नाही. तुम्ही प्रत्येक स्वामी भक्तांना ना एवढं लक्षात ठेवा की स्वामी महाराज आणि स्वामींची सेवा ही नक्की कशात आहे. आपल्या कर्मात स्वामी सेवा आहे बघा. स्वामींनी आपल्याला काय सांगितले हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. स्वामींचे विचार आचरणात आणा. आपल्या स्वामींनी आपल्याला काय सांगितले की तू तुझ्या आयुष्यामध्ये तू तुझ्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाड, तू तुझ्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाड, तू जे काम हाती घेतले किंवा जे तू बाहेरचं काम करत आहोत ते काम तू प्रामाणिकपणे कर, त्या कामामधून माझं नामस्मरण तुझ्या मुखातून बाहेर पडू दे. तू माझं नामस्मरण दिवस रात्र काम करत असताना नामस्मरण कर.
कारण शेवटी नामातच स्वामी. जेव्हा आपण अगदी मनापासून श्रद्धेनं आपण आपलं काम करत असतो. आता बघा, काम म्हणजे जर एखादी व्यक्ती बाहेर जॉब करते, मग ती महिला असेल किंवा पुरुष असेल, पण ती स्वामी भक्त आहे, पण ती बाहेर जॉब करते, ती तिचं काम अगदी प्रामाणिकपणे करते. ती तिच्या कामाच्या ठिकाणी ती कोणालासुद्धा वाईट विचारसुद्धा आणत नाही की ह्याचं वाईट वाईट व्हावं किंवा ह्या व्यक्तीविषयी मनामध्ये द्वेष निर्माण. ती तिचं काम फक्त प्रामाणिकपणे करते. त्या कामामध्ये ती कुणालाही फसवत नाही किंवा कुणाचे चार पैसे ती लुबाडत नाही. ती जे काय असेल ती ते आपलं काम प्रामाणिकपणे करते. तर ही पण एक स्वामी सेवा आहे की जी व्यक्ती कामसुद्धा आपलं प्रामाणिकपणे करते, तर ही पण एक स्वामी सेवा आहे. आणि स्वामी हे सुद्धा बघत असतात. असं नाही की तुम्ही दिवस रात्र नुसतं स्वामींचे पोथी वाचन केले, ग्रंथपठण केले आणि तुम्ही जर पारायण केले म्हणजेच ती स्वामी सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचणार आहे का? असं नसतं. स्वामी फक्त आपली प्रामाणिकपणे आपला भक्त किती जबाबदाऱ्या पार पाडतो, तो त्याच्या आयुष्यात कसं त्याचं काम प्रामाणिकपणे करतो, तो इतरांना मदत किती करतो आणि त्यातून तो स्वामी भक्त आपलं नामस्मरण किती करतो हे ते बघत असतात. त्यामुळे तुम्हाला स्वामी भक्तांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला भले नाही ना दररोज सेवा करणं शक्य होत, तुम्हाला आतून खूप असं तळमळ आहे की मला सेवा करायची, तुम्हाला जी तळमळ वाटते आणि तुम्हाला जी आतून जी तुमची इच्छा होते ना, ही इच्छा आणि तुमची तळमळ हे स्वामी महाराज बघत असतात. आणि तो तेव्हासुद्धा स्वामी महाराज तुम्हाला कृपा आशीर्वाद देतात. आशीर्वाद म्हणजे काय, तर तेव्हा स्वामींचं लक्ष त्या भक्ताकडे नक्कीच असतं. स्वामींना लगेच समजतं की कोणता भक्त आतून असं तळमळ आहे की मला स्वामींची सेवा करायची आहे, पण जबाबदारीतून त्याला शक्य होत नाही, म्हणून तो फक्त त्या आपल्या स्वामींचं नामस्मरण करत असतो. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगते की मनापासून केलेली सेवा स्वामींपर्यंत पोचते. मग तुम्हाला दररोज नाही ना सेवा करायला शक्य होत, तुम्ही एक काम करा, महिला असू दे नाही तर पुरुष, जर ज्या घरातल्या कामं करा, घरातली कामं असतात ना, त्या कामामध्ये सुद्धा स्त्रिया खूप गुंतून जातात. त्यामुळे त्यांना असं सारखं त्या स्वामी भक्त आहेत म्हटलं तर प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं की माझ्याकडून सेवा ह्या व्हाव्यात. त्या खूप प्रयत्न करतात, पण काही ना काही प्रॉब्लेममुळं सेवा, पोथी वाचन करणं, ग्रंथपठण करणं, 11 माळी जप करणं, नित्यसेवेचे 3 अध्याय दररोज पठण करणं, ह्या काही ना काही गोष्टी त्या राहतात. शिवाय त्यांनी जरी घरातली सगळी कामं दिवसभरात आवरलीत आणि दुपारी त्यांनी त्या सेवेसाठी जरी वेळ काढला तरी पुढं काही ना काही तर त्यांच्या हातून पुन्हा गोष्टी घडत जातात की त्यामुळे त्यांच्याकडनं ती सेवा होत नाही. अशा खूप महिलांकडून घरामध्ये घडत असतं. तर तुम्हाला एक सांगते की त्यावेळेला तुम्ही काय करायचं, तर त्यावेळेला तुम्ही फक्त आपल्या स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. स्वामींनी स्वतः सांगितले की बघा, आपण जेव्हा काम करत असतो, बाहेर जेव्हा असतो तेव्हा नामस्मरण करतो, त्याचा अर्थ वेगळा होतो. आपण जेव्हा घरामध्ये जेवण बनवत असतो तेव्हा महिलांनी नामस्मरण केलं त्याचा अर्थ वेगळा होतो. जेव्हा आपण कोणतं पण काम करत असतो प्रामाणिकपणे आणि तेव्हा जर आपण आपल्या स्वामींचं नामस्मरण केलं तर ते सुद्धा त्याचा अर्थसुद्धा वेगळा होतो. तर नामाचे अर्थसुद्धा खूप वेगळे आहेत आणि शेवटी नामातच आपले स्वामी आहेत. त्यामुळे कधी असं स्वामी भक्तांनी वाईट वाटून घेऊ नका की माझ्याकडनं स्वामींच्या सेवा होत नाही. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करताना तुम्ही तर म्हटल्यानंतर स्वामींपर्यंत तुमची सेवा नक्कीच पोचते. तर तुम्हाला एक सांगते की दररोज तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्याकडं जबाबदाऱ्या किंवा आपलं जे बाहेरची कामं असतील, हे तर कधी आपल्या आयुष्यात संपणारच नाही. पण ह्या धकाधकीच्या जीवनातून सुद्धा आपण आपल्या स्वामींसाठी आपल्या भक्तानं हा वेळ 5-10 मिनटं दररोज काढावा मला असं वाटतं. कारण आपल्या घरामध्ये आपण स्वामी महाराजांची मूर्ती किंवा काही स्वामी भक्तांनी बघा फोटो आणून आपल्या घरामध्ये ठेवलेला आहे आणि आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये आपल्या स्वामींचा फोटो मूर्ती आणून ठेवतो तेव्हा त्यांची सेवा होणं खूप गरजेचं असतं. पण स्वामींना सर्व दिसतं की आपल्या भक्ताच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा आपला भक्त आत्ता सध्या तो काय करतो हे सर्व स्वामींना दिसत असतं. त्यामुळं स्वामी तुम्हाला असं कधी म्हणणार नाहीत की तू मला तुमच्या देवघरामध्ये आणून बसवले, ह्याचा अर्थ तू सगळं काम तुझं सोड, तू बाहेर कामाला जाऊ नको किंवा तू घरातल्या तुझ्या ज्या काही थोरा मोठ्यांच्या तुझ्यावर महिलांवर ज्या जबाबदाऱ्या आहेत, महिलांवर खूप जबाबदाऱ्या असतात. त्यामुळं एखाद्या वेळेला पुरुषांवर कमी जबाबदाऱ्या म्हणेन मी, बाहेरच्या असतील, पण महिलांवर खूप जबाबदाऱ्या असतात. महिलांना घरातली सर्व कामं करून महिलांना मोठ्यांच्या जबाबदाऱ्या पण पार पाडत, थोडं मोठे जे असतात घरामध्ये त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडून त्यांना बाहेर जॉबसुद्धा करावी लागते. अशा महिलांना खूप असं वाटतं की सेवा करावी, तर हे सर्व स्वामी आपले बघत असतात. त्यामुळे तुम्हाला एक सांगते की तुम्हाला स्वामींनी असं कधी म्हटलेलं नाही की सगळं सोडून माझ्याजवळ बस, मी तुमच्या घरात आहे. याचा अर्थ स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. आपल्या देवघरामध्ये जरी आपण स्वामींची मूर्ती फोटो आणून ठेवला असला तरीसुद्धा स्वामी आपण जिथं काम करतो तिथंसुद्धा स्वामींचं रूप हे अवतरलेलं प्रत्यक्षात सूक्ष्म स्वरूपात ते आहेत. स्वामी भक्ताच्या पाठीशी ते सदैव असतात, ते प्रत्येक ठिकाणी असतात. फक्त तुम्ही त्यांचं रूप जाणून घ्या, ते तुम्हाला प्रत्येक वेळेला मदत करत असतात. तर आता आपल्या घरामध्ये फोटो आहे, मूर्ती आहे स्वामींची, तर तुम्ही काय करायचं तर बघा, दररोज तुम्हाला घाई गडबडीत नाही तुमच्याकडनं सेवा होत आणि घाई गडबडीत सेवा केलेला त्याचा सेवेचा काही उपयोग होणार नाही, काहीच उपयोग होणार, कारण स्वामींपर्यंत सेवा पोहोचणारच नाहीत. भले तुम्ही 1000 माळ करण्याऐवजी तुम्ही एकच माळ करा किंवा तुम्ही 11 वेळा नुसतं नामस्मरण करा स्वामींचं बसून, तर ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचेल. पण तुमच्या मनात जर विचार असेल, जबाबदारी असेल आणि घाई गडबडीत जर तुम्ही कोणती जरी स्वामींची सेवा केली ती स्वामींपर्यंत कधीही पोहोचणार नाही. तर तुम्हाला सांगते की बघा, दररोज स्वामी भक्त अशा महिलांनी किंवा अशा व्यक्तींनी दररोज काय करायचं आहे तर हे बघा, आपल्या स्वामीसाठी आपण दिवसातले 10 मिनिटं नक्कीच काढू शकतो ना. 10 मिनिटं तुम्हाला काढायचे, महिला असू दे, कोणती पण जी व्यक्ती असू दे, जिला आतून फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि मनामध्ये तळमळ पाहिजे की मला स्वामींची सेवा करायची, मग तुमची सेवा स्वामींपर्यंत अगदी मनापासून पोहोचणार. तर स्वामी फक्त मन आणि श्रद्धा भक्ती किती मनापासून स्वामी भक्त करतो हेच ते बघत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, दररोज तुम्ही सकाळी लवकर उठता, नेहमीप्रमाणे तुम्ही सकाळी लवकर उठता, आंघोळ करता, तुमच्या घरातलं सर्व आवरायचं. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांची पूजा ही प्रत्येकाच्या घरात दररोज होते.
देवाची पूजा दररोज होते. आता स्वामींची मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर मूर्तीला अभिषेक दररोज घालावा असं सर्वांनी तुम्हाला सांगितले आणि मीही तुम्हाला सांगते. बघा, स्वामींची मूर्ती आहे म्हटल्यानंतर अभिषेक हा तुमच्या घरात झालाच पाहिजे. पण मी तुम्हाला काय सांगते ह्या व्हिडिओमध्ये, तर स्वामींनी आपल्याला असं सांगितलेलं नाही की तुला किती जरी काम, तुझ्यावर जरी काम करून थकलास किंवा काही जर तुझ्यावर काम असेल तुला जास्त, तरीसुद्धा तू माझं पहिल्यांदा अभिषेक घाल आणि मगच घरातून बाहेर पड. त्याने असं कधीही सांगितलेलं नाही. आणि तुमच्याकडे जर खराच वेळ असेल ना सकाळी अभिषेक करण्यापुरता तरी स्वामींना, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये न चुकता अभिषेक करा. आणि त्यातून जर काही स्वामी भक्तांना नाहीच जमत, खूप प्रयत्न करतात पण नाहीच जमत, तर तुम्ही काय करा, तर दररोज तुम्ही स्वामींना स्वच्छ पाण्याने मूर्तीला आंघोळ घाला, सर्व देवांना आंघोळ घाला, त्यांच्या देवारात त्यांना त्यांच्या जागेत त्यांना स्थापन करा, फोटो स्वच्छ पाण्यानं पुसून घ्या. तुमच्या घरामध्ये एक लक्षात ठेवा, स्वामी भक्तांनी आपल्या घरामध्ये हिना अत्तर आपल्याला आणून ठेवा. ज्या स्वामी भक्तांकडे हिना अत्तर नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, हिना अत्तर जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही धार्मिक ठिकाणावरून हिना अत्तर घेऊन या आणि थोडासा कापसानं आपल्या स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला लावायचा. हिना अत्तर स्वामींना विशेष प्रिय आहे. तर बघा, तुम्ही दररोज एवढं तर करू शकता ना. एवढं केल्यानंतर तुम्ही, आता तुम्हाला हे दररोज सांगते मी, नंतर तुम्हाला गुरुवारी काय करायचं आहे तेही सांगेन. तर बघा, दररोज तुम्ही एवढं करू शकता. तुमच्या घरामध्ये जे फळ असेल, जे पदार्थ असेल शुद्ध शाकाहारीमध्ये, तो तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवू शकता. तुमच्या घरामध्ये नाहीच तुम्हाला दररोज शक्य होत नैवेद्य दाखवणं, तर काय करा, दूध साखर जे असेल, खडी साखर असेलच ना घरात प्रत्येकाच्या, किंवा नुसती साखर तर प्रत्येकाच्या घरात असतेच, साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. स्वामी फक्त भाव आणि भक्ती बघत असतात आणि स्वामींना विशेष त्यांना असं नाही की कोणत्या भक्तांना मला कोणता नैवेद्य दाखवता, पाचशे पकवानच पाहिजे, ते असं काही ते बघत नाहीत. ते फक्त तुमच्याकडनं काय सेवा होते ते बघत असतात. मग तुम्ही तिथं भले एक 11 वेळा जरी नामस्मरण मनापासून केले आणि तुम्ही तुमची कर्म जरी चांगले केली, तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या जरी प्रामाणिकपणे पार पाडला, तरी स्वामी तुम्हाला प्रत्येक हाकेला तुमच्यासमोर उभे राहतील. एवढं तुम्ही करा. आणि ज्यांना शक्य होतं ना त्यांनी फळांचा वगैरे नैवेद्य दाखवा, किंवा तुमच्या घरामध्ये गोड असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा. पण ज्यांना शक्य होत नाही त्यांच्यासाठी मी सांगितलंय, तुम्ही वाईट वाटून आपण घ्यायचं नाही. कारण स्वामी असं आपल्याला, स्वामींनी कोणताच कधी, स्वामींनी कधी नियमच लावलेला नाही की माझं हे करा आणि तुम्ही ते. स्वामींनी फक्त सांगितले की तुम्ही माझं नामस्मरण करा, एवढंच त्यांनी सांगितले भक्ताला. पण आपण एक स्वामी भक्त आहोत म्हटलं तर आपल्याकडनं सेवा होणं तितकंच गरजेचं आहे. पण दररोज नाही होत, दररोज तुम्ही एवढं तर करू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक 5 ते 10 मिनटं स्वामींच्या फोटोपाशी बसायचं, म्हणजे स्वामी आपल्या देवघराजवळ बसायचं, दिवा धूप आरती लावायची आणि अगदी हात जोडायचा आणि मनापासून स्वामींचं एक माळ नामस्मरण करायचं.
एक माळ करणं जरी शक्य नसेल तर 10 मिनटं नामस्मरण करा, पण ते मनापासून करा. मनामध्ये कोणते विचार, घरात काय, आतमध्ये काय ठेवले किंवा घरामध्ये मी कोणते पदार्थ गॅसवर ठेवले आहेत, गॅसवर काय आहे किंवा बाहेर मला जॉबसाठी जायचं आहे, असे विचार काही मनात आणू नका. फक्त मन एकाग्र करा. भले 10 मिनटं नाही 5 मिनटं तरी करा, पण अगदी मनापासून स्वामींचं नामस्मरण करा. एवढं तर प्रत्येक स्वामी भक्त सकाळी नक्कीच करू शकतो, हे मला माहीत आहे, करू शकतो प्रत्येक स्वामी भक्त. आणि त्यानंतर तुमची जी कामं असतील ती कामं तुम्ही करू लागू शकता. तर आता तुम्हाला सांगते की संध्याकाळी तुम्हाला काय करायचं. ज्या महिला जॉबवरून घरी येतात आणि घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडतात आणि जे पुरुष बाहेर जाऊन जॉब वगैरे करतात आणि ज्यांना वेळ मिळत नाही त्यांच्यासाठी मी आज सेवा सांगत आहे. पण ज्यांच्याकडं वेळ आहे तर त्यांनी नक्कीच पोथी वाचन करा. नित्यसेवेतले 3 अध्याय नक्कीच पठण करा दररोज. 11 माळी जप नक्कीच पठण करा. ज्यांच्याकडं वेळ असेल त्यांच्यासाठी सांगते, आणि ज्यांच्याकडे खूप प्रयत्न करून वेळच नाही ना त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. तर संध्याकाळी काय करायचं, दररोज आपल्याला तारक मंत्र पठण करायचे. दिवा, अगरबत्ती, धूप, दीपारती लावायची आपल्या स्वामींजवळ. आणि घरामध्ये ना एक 5 मिनिटं पुन्हा आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आणि तारक मंत्र पठण करायचं. तारक मंत्रासारखी शक्ती कोणत्याच मंत्रामध्ये नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही तारक मंत्र दररोज संध्याकाळी तुम्हाला पठण हा करायचाच आहे स्वामी भक्तांनी. तारक मंत्र पठण करायला 3 ते 4 मिनिटं लागतात बघा. तर तारक मंत्र तुम्ही नक्कीच पठण करा. नाही ना शक्य होत दररोज तारक मंत्र पठण करणे, दिवा धूप आरती लावा स्वामींजवळ आणि यूट्यूबला तुम्ही तारक मंत्र लावा आणि तो पण ऐकू शकता. पण शक्य होईल तेवढं तुम्ही पठण करण्याचा प्रयत्न करा. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे. तर आता दररोज तुम्ही ह्या सेवा करू शकता. दररोजचं मी तुम्हाला सांगितलं. तर बघा आपल्या स्वामींच्या ह्याच्यामध्ये काय सांगितलं केंद्रामध्ये की प्रत्येक स्वामी भक्तानं दररोज न चुकता नित्यसेवा करावी. नित्यसेवा 3 अध्यायन 11 माळी जप हा प्रत्येक स्वामी भक्ताकडनं झालाच पाहिजे असं आपल्याला केंद्रामध्ये मठामध्ये सांगितले. आणि मी पण तुम्हाला सांगते की ह्या सेवा तर खूप गरजेचं आहेत. सेवा का गरजेचं आहे तुम्हाला सांगू का? पोथी वाचन करणे, ग्रंथ पठण करणे हे वेळात वेळ काढून का गरजेचं आहे हे मी तुम्हाला पुढं सांगते. या पण सेवा तितक्यात गरजेचं आहे, पण ज्या स्वामी भक्तांना शक्यच होत नाही, कारण धावपळीचं जीवनच इतकं आहे की त्यांना स्वतःकडं म्हणजे स्वतः 2 घास खाण्यासाठी पण त्यांना नीट वेळ नसतो घरात. अशा स्वामी भक्तांना आतून खूप असं वाटतं की तळमळ असते. त्यांच्यासाठी मी दररोज तुम्ही एवढं जरी केलं आणि तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे केले ना तरीसुद्धा चालेल, स्वामी तुमच्या पाठीशी नक्कीच असतील. पण ज्यांना शक्य होते त्यांनी स्वामी चरित्राच्या सारामध्ये 3 अध्याय 11 माळी जप नक्की पठण करा. तर आता मी तुम्हाला सांगते, महिला बाहेर जॉब करणाऱ्या असू दे, घरातल्या जबाबदाऱ्या असू देत, पण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे. हा दिवस तुम्हाला चुकवायचा नाही. ह्या दिवशी तुम्ही भले 1 तास लवकर उठा. जिथं तुम्ही रोज 5ला उठता तिथं तुम्ही 4:30 4ला उठा, लवकर उठा त्या दिवशी.
आणि त्या दिवशी तुम्ही घरातल्या स्वामींच्या मूर्तीला गुरुवारी अभिषेक हा झालाच पाहिजे प्रत्येक भक्ताच्या घरात. पंचामृतानं तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि पुरुष सुक्त स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे एक एक वेळेला. अभिषेक गुरुवारी चुकवायचा नाही. मी अजून सांगते, तुम्ही वेळात वेळ काढून, तुम्हाला दररोज नाही ना म्हटलं शक्य होत, पण गुरुवारी तुम्ही सकाळी पहाटे उठून वेळ काढा, पण वेळ हा तुम्हाला गुरुवारी काढलाच पाहिजे. आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर स्वामींची पूजा करा गुरुवारी, स्वामींना दिवा धुपारती लावा, स्वामींचं 5 मिनिटं नामस्मरण करा आणि तिथून पुढे तुमची कामं करा. आणि गुरुवारी 1 तास तुम्ही नक्कीच काढा स्वामी भक्तांनी. सेवा करणं का महत्त्वाचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण मी 1 तास गुरुवारी तुम्ही नक्कीच काढा. 1 तास का काढायचा आहे? मग तुम्ही तो सकाळी तुम्हाला असेल तर सकाळी काढा, दुपारी तुम्हाला मिळत असेल दुपारी काढा, तुमच्या सोयीनुसार काढा. फक्त 12 ते 12:30 मध्ये काढू नका, कारण ती स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ आहे. यामध्ये आपल्याला स्वामींची कोणती सेवा करायची नसते. मग तुम्ही सकाळी काढा, दुपारी काढा, संध्याकाळी 7ला काढा, 9ला काढा, 9:30ला काढा, रात्री काही फरक पडत नाही. फक्त वेळ काढा गुरुवारी, एवढं मी तुम्हाला सांगते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला 11 माळी जप करायचा स्वामींचा. अगदी मनापासून 11 माळी जप हा गुरुवारी तुम्हाला वेळात वेळ काढून करायचाच आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या एक अध्यायन जरी पठण करणं शक्य होत असले तर नक्कीच करा. एक अध्यायन पठण करणं शक्य होत असेल तर 3 अध्यायनसुद्धा पठण करा. नित्यसेवेतले 3 अध्यायन तुम्ही दर गुरुवारी नुसते पठण केले तरीसुद्धा चालू शकतील, किंवा एक अध्यायन जरी दर गुरुवारी नुसता पठण केला, स्वामींना तुम्ही सगळं तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या जबाबदाऱ्या दिसत असतात, पण तुम्ही सगळं सांगा, त्यांना बोला, अशा प्रॉब्लेम आहेत तर मी तुमचे गुरुवारी दररोज नित्यसेवेतला एक अध्यायन मनापासून पठण करू, किंवा दर गुरुवारी नित्यसेवेतला 3 अध्यायन मी नक्कीच पठण करेन. असे दर गुरुवारी 3-3 अध्यायन मी नक्कीच पठण करेन, कारण माझ्याकडे आत्ता खूप म्हणजे खूप प्रॉब्लेममध्ये आहे, मी खूप जबाबदारी आहेत माझ्यावर, मला स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. स्वामींना सगळं ते दिसत असतं, स्वामींना ह्या सगळ्या गोष्टी बोला. पण तुम्हाला एक सांगते की ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे बघा, कारण आपल्या जेव्हा अचानक संकट येतं, सर्व वाटा बंद होतात, आपण खूप टेन्शनमध्ये, खूप प्रॉब्लेममध्ये असतो ना, त्यावेळेला आपण जे पोथी वाचन, जे ग्रंथपठण केलं असतं, जे स्वामींचे जप केलेले असतात माळेवर, त्या सर्वाचं फळ तेव्हा आपल्याला तिथं मिळत असतं की जेव्हा आपल्यावर सगळं जग शून्य झालेलं असतं, कोणीच आपल्या मदतीला येत नसतं, त्यावेळेला आपल्याला रस्ता दाखवणारे, आपल्याला मदत करणारे फक्त आपले स्वामी असतात. यासाठी मी तुम्हाला सांगते की स्वामी सेवक जर असाल तुम्ही तर पोथी वाचन करणं, ग्रंथपठण करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो. नसेल तर गुरुवारी फक्त एक अध्यायन किंवा 3 अध्यायन जरी पठण करणं शक्य झालं तर नक्की पठण करा. आणि गुरुवारी तारक मंत्रसुद्धा पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं ज्या स्वामी भक्तांना आतून खूप वाटतं की स्वामींची सेवा करावी, पण सेवा करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही, तर त्या स्वामी भक्तांना अशी सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. फक्त तुम्ही जबाबदारी आहेत आणि खूप कामाचा व्याप आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वामी सेवेला सोडू नका. स्वामींवर तुमची श्रद्धा आहे ना, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करता, स्वामींच्या ह्या सेवा जरी एवढ्या जरी केल्या तरीसुद्धा स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. स्वामींचं नामस्मरण कायम करत राहा. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, माझा व्हिडिओ जर पूर्ण तुम्ही बघितला असेल ना आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.